नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. उद्धव ठाकरेंची चिंता वाढवणारी बातमी. उद्धव ठाकरेंना सर्वात मोठा धक्का. जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. ठाकरे गटाला विधानसभेनंतर आता महापालिका निवडणुकीपूर्वी गळती लागली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये माजी महापौर नंदकुमार घोडले व त्यांची पत्नी अनिता यांनी शिंदे गटात पक्षप्रवेश केला आहे. तर कोकणातील माजी आमदार राजन साळवी हे देखील ठाकरे गट सोडणार असल्याची चर्चा आहे. यातच आता पुण्यातील ठाकरे गटाचे 6 माजी नगरसेवक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत 5 जानेवारीला भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे गटाला विधानसभेनंतर मोठे धक्के बसत आहेत. मित्रांनो, याचा परिणाम काही महानगरपालिका निवडणुकीत होऊ शकतो का? कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.